Ambernathमध्ये एबीसी केबलच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन पार पडलं. भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील आणि मनसेचे शहर सचिव अविनाश सुरसे यांच्या हस्ते फीत कापून या नव्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी एबीसी केबलचे संचालक अनिलदादा गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. एबीसी केबल ही Ambernathमध्ये केबल आणि इंटरनेट सेवा देणारी सर्वात मोठी कंपनी असून मागील अनेक दशकांपासून Ambernath, badlapur, वांगणी, शेलू, नेरळ, कळंब, मसा, मुरबाड, सरळगाव, टोकावडे, माथेरान, पालेगाव, म्हाराळ, माणेरे, टिटवाळा आणि आसपासच्या ग्रामीण भागात एबीसी केबलकडून केबल आणि इंटरनेट सुविधा पुरवली जाते. एबीसी केबलचं नवीन कार्यालय Ambernath पूर्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जीपीएस बिझनेस पार्कमध्ये सुरू करण्यात आलंय. या कार्यालयाचं उद्घाटन आज भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील आणि मनसेचे शहर सचिव अविनाश सुरसे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सत्यनारायणाची महापूजा देखील आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी जीपीएस ग्रुपचे संचालक GD Mishra, Pramod Kumar Chaube, Sachin Patil, Vishwajit Karanjule, Abhijit Karanjule, Umesh Patil, Pankaj Patil यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर एबीसी केबलचे सर्व ऑपरेटर स्टाफ देखील यावेळी आवर्जून उपस्थित होता. अनिलदादा गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानत यापुढे एबीसी केबलचा आणखीन जोमानं विस्तार होईल असा विश्वास व्यक्त केला. Ekmat news, Ambernath.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.